आम्हाला त्या परिचारिकांना मुंबईत हॉस्पिटलसाठी नाही तर बाकीच्यासाठी सुद्धा ते चालू राहावं, सुरुवात राहावं अशा पद्धतीचा लढा तो आम्ही दिला, तो आम्ही यशस्वी झालो. आणि तुम्हाला आता मुंबई महानगरपालिकेच्या परिचारिका आपल्याकडे आहेत. सायन हॉस्पिटलमध्ये जवळजवळ साडे नऊशे परिचारिका या आपल्या सभासद आहेत. एक हजार ह्याच्या परिचारिकांमधून किती? साडे नऊशे राहिल्या किती? पन्नास. त्या पन्नास पन्नास जे युनियन आहेत ना त्यांच्याला वाटलं गेलं. म्हणजे आता प्रत्येक युनियनची कोणती एक पुढारी नसेल तर ती एक पुढारी अशा करत त्या वाटल्या गेल्या. पण साडे नऊशे परिचारिका सायन हॉस्पिटलमध्ये माझ्याकडे आहेत. आम्ही सायन हॉस्पिटल उद्या सुद्धा बंद करू शकतो, जशी तुमची ताकद आहे त्या ताकदीप्रमाणे. म्हणजे एवढी ताकद आज आपल्याकडे आहे. या ते काम जे करतायत वसई उपनगरात तिथे सुद्धा तशीच परिस्थिती आहे. आणि जो ज्या ज्या वेळेला जो काय अन्याय होतो त्या त्या ठिकाणी त्या लोक धावून जातात. आता त्याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी त्यांना माहिती आहेत, कारण त्या प्रत्येक हॉस्पिटलमध्ये फिरतात, प्रत्येक दवाखान्यात जातात, कोणत्या ते ट्रामामध्ये जातात, आणखी कुठे कुठे जातात. त्याच्यामुळे त्या ठिकाणी दोन शब्द तुम्हाला मार्गदर्शन करावं असं त्यांना विनंती.
आत्ताच तुम्हाला बाबांनी सांगितलं, या सगळ्यांना मी सांगितलं, मी सांगते की तुमचं ऐकलं मी पत्र वाचन आणि मला खूप राग आला. अगदी अन्याय आणि अत्याचार कळलं, आणि ते सुद्धा महिलांवर अन्याय केला जातो. तुमच्याकडून पाच हजार रुपये घेतले जातात प्रत्येकीला काम देताना किंवा कामाच्या वेळेच्या बाबतीत प्रत्येक गोष्टी. तुम्ही म्हणालात तुमच्या इन्शुरन्ससाठी, हा कुठे नियमच नाही आहे इन्शुरन्ससाठी पैसे घेतात, कळलं की नाही? पी एफ कट त्यांनी करायचा आणि त्याच्यात पुन्हा त्यांनी घालायचे, म्हणजे एक हजार तुमच्या तर त्याचे त्याच्यात कट घालायचे. म्हणजे ते ऐकल्यावर मला राग आला, कळलं की नाही? तर मला असं वाटतं की तुम्ही एवढ्या बाराशे जण एकत्र आल्यावर आणि आपला आता तुम्ही म्हणालात कॅम्प सुरू होणार चालू, अशाच वेळेला त्याला घेराव घालायचा. नाक नाक दाबलं की तोंड उघडेल, कळलं की नाही? नाक दाबलं की तोंड उघडेल. आणि अशा वेळेला घेराव घालून पहिला त्याच्याकडून अन्याय आपले बंद करून घ्यायचे. आणि तुमच्या पाठीशी कोणीतरी आहे हे कळल्यावर तो सुद्धा दोन पावलं मागे जाणार. आतापर्यंत कसं आहे, त्याला माहिती आहे मी कॉन्ट्रॅक्टर आहे, मी देईन ते, मी सांगते, मी म्हणेन ते, यांच्या पाठीशी कोणी नाही, यांना पाठी कोणी नाही. पण तसं नाही, आता तुम्ही आमच्याकडे आहात, आम्ही तुमचे वाली आहोत, आम्ही तुमच्या पाठीशी राहणार आणि तुला राहणार. आणि त्यालाही कळेल, महापालिकेलाही कळेल, कळलं की नाही? महापालिकेलाही कळेल. कारण काल कुपर रुग्णालयात तेच झालं, कॉन्ट्रॅक्टरना पेमेंट देणार नाही, देत नाही. आम्ही मी बोलून घेतलं कॉन्ट्रॅक्टरला, मनसेचे नगरसेवक वगैरे माजी नगरसेवक हे पण आले. मी म्हणते ना त्यांना तेवढी माहिती नाही, त्यांना कॉन्ट्रॅक्टर आहे ते, पण मी सांगितलं जोपर्यंत कॉन्ट्रॅक्टर येत नाही तोपर्यंत चर्चा सुरू होणार नाही. कॉन्ट्रॅक्टर आल्यावर त्याला जे बोलायचं ते बोल, आणि म्हटलं तर पुढच्या जर तीन महिन्यात पगार नाही मिळाला त्यांना मागचा डिसेंबर पासूनचा, तर म्हटलं आम्ही काय करतो ते बघा. दिनू सरांना आणि दिनू सरांनी ते मान्य केलं. बरोबर की नाही? त्यांनी कॉन्ट्रॅक्टरनं ताबडतोब नाव घेतलं आणि सांगितलं यांचा मागचा पगार तो कसा क्लिअर करणार? मी म्हटलं तो आमचा प्रश्न नाही, तो तुझा प्रश्न आहे. कळलं? अशा तऱ्हेने कॉन्ट्रॅक्टरला कंप्लेंट द्या, तरच आपण तुमच्या पाठीशी आहोत. हे कळल्यावर चार पावलं मागे जाईल आणि तुम्हाला न्याय मिळेल. आता बाकीचं जे महापालिकेशी लढायचं आहे ते आमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, आमचे वरिष्ठ नागरिक त्या त्या लेवलला लढतील. पण ह्या लेवलला तुमच्या लढण्यात तर संजय यांनी आणि तुषारांनी
हॅलो.
सगळ्यांनी
परत पाठवलं
सुरुवातीला राहिलेला कर्मचारी त्याची सदतीस हजार रुपये वरती काही न करता त्याच्या हातात मिळते. मी सकाळी दादाजी म्हणाले की नऊ वाजता येतात, पेमेंट आणि त्या दोन वाजता जातात, ते सगळं महापालिकेमध्ये होतं.
ठीक आहे, बघतो मी. आलो.
परंतु आता आपण एवढंसं स्ट्रिक्ट केलेलं आहे, स्लम आलेलं आहे, केस पेंडिंग आलेलं आहे, त्याच्यामुळे त्या कुठेही गेल्या तरी त्यांचा तो त्याला
मी वॉर्डला नाही आता. हो हो.
त्याही आपल्या सहकारी आहेत, त्यांची कंप्लेंट न करता तुमची जी आहे खंत जी आहे ती खंत कशी पूर्ण करता येईल त्याच्यासाठी आपण लढूया.
मला वाटतं तुम्हीच असाल. ठीक आहे. हो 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 हो.
आपण कोणावरती अन्याय व्हायला द्यायचा नाहीये.
हो.
बाबा तुमच्या पाठीशी आहेत, आम्ही सगळी महिला गट तुमच्या बरोबर असतो. पण माझं एकच असं म्हणणं होतं की एकदम शस्त्र काढू नका. संप हे शेवटचं शस्त्र असतं. तुम्ही सगळ्या लहान आहात, अजूनही तुम्हाला समज यायला थोडासा वेळ लागेल. मी बाबांना विनंती करेल की ह्या सगळ्या महिलांना घेऊन जर आपण एक मेळावा टाईप घेतला, त्याच्यामध्ये सुनील प्रभू, विनय शिंदे, किशोरीताई आहे, विशाखाताई आहे, ह्यांची जर एक आणि त्याच्यात त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलवायचं की त्याला कळेल की ह्यांची ताकद बाबा एवढी मोठी आहे, तर संप करण्याच्या अगोदर जर आपल्याला सगळं तो देत असेल तर संप करण्याची मला वाटत नाही की गरज आहे. कारण शिवसेना हा असा पक्ष आहे, अन्याय विरुद्ध लढण्यासाठी तुम्ही जर सेना भवनला आला तर नितीन नांदगावकर असा दरबार भरतो रोजचा. म्हणजे एवढी लोक तक्रारदार असतात की त्यांच्या कोणाच्या स्लम मध्ये होऊन गेलेले आहेत, कोणाला प्रायव्हेटमध्ये काम करणाऱ्यांना दोन दोन महिने पगार दिलेला नाही. तर आपला सेना भवनला आपण एक हॉल आहे आपला, तिथे जर एखादा